शासनानं परवानगी दिल्यास ऊसाला जास्तीत जास्त भाव देण्याचे आश्वासन श्री भीमाशंकर साखर कारखान्याच्या सतराव्या अग्निप्रदीपन समारंभाप्रसंगी कारखान्याचे संस्थापक अध्यक्ष दिलीप वळसे पाटील यांनी केलं. शिरूर, आंबेगाव, जुन्नर, खेड तालुक्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांना वरदान ठरलेल्या दत्तात्रय नगर पारगाव, तालुका आंबेगाव येथील श्री भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचा सतरावा बॉयलर अग्निप्रदीपन समारंभ आज दिवाळी पाडव्यास उत्साहात संपन्न झालाय. कारखान्याचे संस्थापक अध्यक्ष नामदार दिलीपराव वळसे पाटील, उपाध्यक्ष बाळासाहेब बेंडे, माजी आमदार पोपटराव गावडे, काकासाहेब पलांडे, पुणे जिल्हा युवक राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष मानसिंग पाचुंदकर पाटील, जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागाचे सभापती मंगलदास बांदल, मंचर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती देवदत्त निकम, कारखान्याचे आजी माजी संचालक, अनेक मान्यवर, ऊस उत्पादक शेतकरी, संत महंत यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन करताना वळसे पाटील म्हणाले,
ऊस कमी असल्यामुळं लवकर कारखाने सुरू करू नये अशी सरकारची भूमिका होती. परंतु कारखाने उशीर सुरू केले तर कदाचित कोल्हापूर आणि परिसरातला ऊस हा कर्नाटकामधले कारखाने घेऊन जातील आणि त्या शेतकऱ्यांचं नुकसान होईल. ही भूमिका पटवून देण्यामध्ये आपल्याला यश त्या ठिकाणी आलं आणि पाच नोव्हेंबर पासून राज्यातले साखर कारखाने सुरू करायला सरकारने परवानगी दिलेली आहे. आज एक नोव्हेंबर आहे. आज आपण बॉयलरचे प्रदीपन केलं, गळीत हंगाम आज मोळी टाकलेली आहे आणि प्रत्यक्षात कारखाना पाच नोव्हेंबर पासून आपण गाळप सुरू करणार आहोत. त्या दृष्टिकोनातून टोळ्या आणणं आणि त्याचं सगळं नियोजन आपण हे केलेलं आहे आणि पाच तारखेला प्रत्यक्ष कारखाना सुरू होईल अशी अपेक्षा आहे. पण गेल्या काही वर्षापासून कारखान्याच्या संचालक मंडळाने निर्णय घेतला की आध्यात्मिक क्षेत्रातल्या सगळ्या मान्यवरांना बोलून तुमचा आशीर्वाद घ्यावा, तुमचं मार्गदर्शन घ्यावं आणि त्याच्याच बरोबरीनं पुढे जावं, कारण राजकीय कार्यक्रम आम्ही अनेक करत असतो. आणि आज मला आनंद या गोष्टीचा आहे की आपण सगळे एवढ्या मोठ्या संख्येनं प्रेमाने येता, आम्हाला आशीर्वाद देता, आम्हाला मार्गदर्शन करता आणि त्याच आशीर्वादाच्या जोरावर हे चांगलं काम करण्याचं, शेतकऱ्याच्या जीवनामध्ये आनंद निर्माण करण्याचं काम आमचे सगळे सहकारी आम्ही करू शकतो, ही मोठी समाधान देणारी बाब आहे.
भीमाशंकर कारखान्याबद्दल फार सांगितलं पाहिजे असं नाही. सतरावा हंगाम आपण सुरू करतोय, ठिकाणी ऊस राहिलाच नाही, काही ठिकाणी नवीन लागवडच झाली नाही आणि त्याचा परिणाम असा झाला, मागचा सीझन तर पार पडला, पण या सीझनमध्ये महाराष्ट्रातले जवळपास चाळीस ते पन्नास कारखाने ऊसाच्या अभावी सुरू होतील की नाही अशी परिस्थिती राज्यामध्ये आहे. आणि ही परिस्थिती राज्यामध्ये ऊसाच्या शॉर्टेजची असताना पुणे जिल्ह्यातली परिस्थिती आपण जरी पाहिली तरी विघ्नहर आणि भीमाशंकर या दोन कारखान्यांना आणि काही प्रमाणामध्ये घोडगंगा पण आहे, तिकडे संत तुकाराम पण आहे, हे कारखाने सोडले तर आता क्षमता जास्त झाली आणि त्याच्यामुळं नेणारे कारखाने फार, पण ऊसाची उपलब्धता कमी आहे आणि त्याचा परिणाम या सीझनवर होणार आहे. जो कारखाना एकशे ऐंशी दिवस चालतो ते कारखाने, काही कारखाने आता शंभर दिवसातच बंद होतील अशी परिस्थिती आहे. त्याच्यापेक्षा जास्त काळ साखर कारखाने चालतील अशी परिस्थिती नाही. आणि म्हणून आज आपण खूप मोठ्या आनंदामध्ये हा सीझन जरी त्या ठिकाणी कार्यक्रम करत असलो तरी पुढची परिस्थिती थोडीशी अवघड आहे आणि ती नुसती आपल्यालाच असं नाही तर ती महाराष्ट्रभर आहे. देशाच्या अन्य भागामध्ये मात्र काही अशा प्रकारची परिस्थिती नाही. पाऊस पाणी झाल्यामुळे तिथली परिस्थिती जरा बरी आहे. पण भीमाशंकर कारखान्याकडे आज जी नोंदणी झालेली आहे ती सगळी नोंदणी पाहिली तर साधारणपणानं सहा लाख टनाच्या आसपास येणाऱ्या सीझनमध्ये आपण गाळप करू शकू अशी आमची आमचा अंदाज आहे, असं आमचं नियोजन त्याच्यामध्ये आहे. एकट्या शिरूर तालुक्यात पुढच्या वर्षी तीस लाख टन ऊस तयार होणार आणि सगळे कारखाने पुणे जिल्ह्यातले म्हटले तरी पुणे जिल्ह्यातल्या कारखान्यांना पुणे जिल्ह्यातला ऊस संपवता येणार नाही अशी परिस्थिती आहे. इतका चांगला पाऊस यावर्षी पडला आणि म्हणून पुढचा जो सीझन आहे तो सीझन अतिरिक्त ऊसाचा सीझन असेल आणि त्यावेळेला खरी मग शेतकऱ्यांची कसोटी लागेल. त्यामुळं मला आपल्याला हे सांगायचं आहे की यावर्षी आपण चल बिचल करू नका, इकडं तिकडं जाऊ नका, कारण पुढच्या वर्षीचा सीझन जो आहे तो सीझन आपल्याला फार मोठा करावा लागणार आणि त्याच्यासाठी मग पुढच्या वर्षी प्राधान्य देताना साहजिकपणानं कारखान्याच्या संचालक मंडळाला मागच्या वर्षी तुम्ही कशी भूमिका घेतली आणि पुढच्या वर्षी कशी भूमिका घेताय याचा विचार त्या ठिकाणी करावा लागेल आणि त्या दृष्टिकोनातून सगळ्या शेतकरी बंधूंनी याचा विचार करायला पाहिजे अशा प्रकारची मी अपेक्षा करतो.
आज दीपावली पाडव्यास भीमाशंकर साखर कारखाना कार्यस्थळावर झालेल्या या कार्यक्रमाच्या प्रारंभी विधिवत पूजा करण्यात आली आहे. बॉयलर अग्निप्रदीपन समारंभाचा प्रारंभ करताना ऊसाची एक मोठी मोळी गव्हाणीत सोडण्याचा कार्यक्रमही मान्यवरांच्या हस्ते पार पडला. दरवर्षीप्रमाणे यंदाही उपस्थित संत महंतांचा यथोचित सन्मान आज कारखान्याच्या वतीनं करण्यात आलाय. शासनानं परवानगी दिल्यास ऊसाला जास्तीत जास्त कसा भाव देता येईल याचा निर्णय संचालक मंडळाच्या विचारविनिमयातून घेतला जाईल, असे आश्वासन वळसे पाटील यांनी यावेळी बोलताना दिलंय. ब्युरो चीफ सुभाष शेटेसह Devkinand Shete, N T V news Shirur.